आपलं हार्दिक अभिनंदन. आणि बघा मैदानात सुंदर शरद धावणार आहे श्री समर्थ कृपा प्रवीण अशोक ठोंबरे नेवाली, फक्त बलजोडी साईड डावी दोन बादल्या 14,000 बरोबर रक्कममध्ये यांना ह्या ठिकाणी जोड दिली आहे. जे संतोषी माता प्रसन्न, संतोषी माता प्रसन्न कुमार आशिष बालाराम शेठ पाटील आदई पनवेल. चला आणि प्रथम काय बोल, हा शेलूचे मंगेश भाऊ जरा स्टेज जावल्या आलेत आलेत घ्या. किरण शेठ शेजार वांगणी आपले हार्दिक स्वागत आहे. आणि बघा आजच्या मैदानात बिंजोरच्या गोदालाचे मानकरी जयश्री प्रवीण शेठ पाटील हिच्या वाढदिवसानिमित्तानं आज झालेले बिंजोरच्या गोदालाचे मानकरी सुंदर अशी गाडी पाहिली बावल्या आणि बावल्यासोबत शंकरबाला गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल प्रवीण शेठ पाटील यांच्याकडनं प्रथम समालोचन करताना 200 नाम आले.
आणि आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक हरिभक्त परायण बालाराम शेठ बालाराम बुवा राणे डावलपाडा आमचे गुरुवारी त्यांचे या ठिकाणी आगमन झालेले. महाराज यायचं आपण स्टेजवर.
हा दाबणे मास्तर खूप शेजारपाड्यांची देखील गाडी पळण्याकरिता सज्ज. सुंदर असा वासरू आणि वासरासोबत संदर्भकरांचा योगी वाटतं. हो जाऊ द्या. आणि बघा मैदानात सुंदर शरद थांबणारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून ओम साईराम प्रसन्न मंगेश सुरेश शेठ गायकवाड SKM group Shelu यांनाच्या मैदानात सुरू दिले गावदेवी प्रसन्न सैरा नितेश शेठ नारायण शेठ पाटील भुरदोल. सुंदर अशा गाड्या पाहतील मैदानात बघा. शंभू सोबत जे हनुमान प्रसन्न कल्पेश शेठ पाटील वडवली खुर्दकरांचा सुंदर आहे आणि सर्जासोबत पळणारे कैलासवासी नारायण जानू मस्कर यांचा महाकाल. नोंदवा गाडी. वालिवलीवाले स्टेज जायला, वालिवलीवाले आपली व्हॉट्सअपची गाडी आहे. वालिवलीवाले आपण स्टेज जायला आपली व्हॉट्सअपची गाडी कोणाला बोलवायचंय? आणि बघा मैदानात सुंदर अशी शरद धावणार आहे. गावदेवी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न.
Month end blues are real यार. खाना ऑर्डर करने से पहले, वीकेंड प्लान्स बनाने से पहले.
जे मच्छिंद्रनाथ प्रसन्न कैलासवासी कमलाकर शेठ आणि सायरा रणजित शेठ कणी घोरसई वंडी. सुंदर अशा गाड्या पळतील. रायफळ पळणार एरंजाळकरांची, त्याच्यासोबत गोरसेकरांचा थम्सअप आणि इकडा वसाळकरांचा देवानी देवासोबत कापरी प्रसन्न वैष्णोदेवी भोईर पालेगावकरांचा बावड्या.
आणि भैरवदेव प्रसन्न वैष्णवी जितेश भोपी बच्चा गुरु इडगेने जोडले आणि गावदेवी प्रसन्न मोदर
आणि शिवाजी शेठ हिलाल यांच्याकडनं देखील बावल्या आजच्या मैदानात बिंजोरच्या गोदालाचा मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडनं समालोचन करताना 100 सेना दिले. आपलं हार्दिक अभिनंदन. आणि बघा येत्या 23 तारखेला रविवारी रिडगरला सगळ्यांच्या जंगी शर्ती होतील आणि येत्या रविवारी सुंदर असं बघा भव्य दिव्य असं बिंजोरचं मैदान भार्गव सोनाशेठ पाटील ईगल ग्रुप 2277 यांच्या वाढदिवसानिमित्तानं उंबरवेड या ठिकाणी भव्य दिव्य असं बिंजोरचं मैदान आहे. भरपूर बक्षिसांसोबत तो मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची बैलगाडा मालकांनी नोंद घ्या.
गाडी आले पाहिजे बघा. आणि आता आल्या शर्यतीत डावीसे धन्यवाद. आणि महाराष्ट्राचे सुट्टी मेकर बाल्यामामा दुधकर वसार यांचं या ठिकाणी सरसे स्वागत.
निजम प्रसन्न एक्का सुंदर ग्रुप मानवे विरुद्ध गावदी प्रसन्न चिखलोली ठाकूर अंबरनाथ. चला बैलगाडा मालक.
आणि आमच्या रामशेठ पटेल नारायण यांचं सरसे स्वागत. आणि बारकू राजाराम साल्वे काकडवाल, राजाराम अप्पा साल्वे काकडवाल, आराध्या कृष्णा साल्वे काकडवाल यांचं देखील मनभरस. आणि बारकू राजाराम साल्वे, आराध्या कृष्णा साल्वे यांचा दैवत आजच्या बिंदोरचा गुलालाचा मानकरी याचं अभिनंदन. आणि त्यांच्यावरून समोरच्या करण्यासाठी 200 परत धन्यवाद. अरे टोल नाका बंद केलं ना हे महेश.
मास्तर सोबत फक्त कार्यकर्ते आहेत, कामाचे दोघच आहेत. तो गमछा घेऊन बघा मागचा. आणि दीपेश खरसन पाटील खेडकर यांना सोबत गावदी प्रसन्न कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर. शरद क्रमांक 27 27 आहे ना? 120 आहे का? बैलगाडा मालक नोंदणी 120 ची आहे.
आणि पुन्हा पुन्हा सांगतोय, फक्त आम्ही 120 ती शर्ती नोंद घेणार, याच्या पुढे नोंद घेणार नाही. याची नोंद घेणार नंतर ग्रुपला तुम्ही बोलता हे चालणार नाही.
आणि पिंटू शेठ पाटील ओंबारली यांचं देखील आगमन झाले, त्यांचं देखील मनापूर्वक स्वच्छ स्वागत. रामशेठ पाटील नारायण त्यांचे मेवणे त्यांचं देखील स्वच्छ स्वागत.
गाडी बघा मागून लक्ष द्यावं.
आणि रामशेठ पाटील नारायण यांच्यावर समोरच्या करण्यासाठी 100 रुपये धन्यवाद.
पुकारतो. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. आणि मसबा प्रसन्न कृष्णा शेठ भोईर 12 ग्रुप मानेरे यांचा 12 देखील आजच्या मैदानामध्ये बिंजोरच्या गुलालाचा मानकरी. आपला हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कृष्णा भोईर मानेरे यांच्या 12ची. बघा इकडे व्हॉट्सअपच्या गाडी आपण स्टेज जावल्या. रॉकी ग्रुप तुरमाले खांदा पंधरा आजच्या मैदानात जोड दिले. श्री खंडोबा प्रसन्न सोरांगी स्वप्नील चौधरी व सर्जा महाकाल ग्रुप शिडण पनवेल महाकाल आणि इकडे पलीकडे खांदाकरांचा रॉकी. चला व्हॉट्सअप वाले सिकंदर बैलाचे मालक स्टेज जावल्या. लक्ष द्या, समोर सुंदर अशी गाडी पळतीये. आणि आता गेला शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद. आणि बघा मैदानात सुंदर अशी गाडी जमली. व्हॉट्सअपच्या मधून धावणारी गाडी रोहित दाभोळकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने गावदी प्रसन्न सैरा नितेश नारायण शेठ पाटील बुरदुल व कैलासवासी कुमार निकेश गोवत पाटील यांनाच्या मैदानात जोरगलीचे हनुमान प्रसन्न, हनुमान प्रसन्न कल्पेश शेठ पाटील वडवली खुर्दा. सुंदर अशी गाडी पाहिल वडवलीकरांचा सुंदर त्यासोबत सायराम प्रसन्न मंगेश शेठ सुरेश गायकवाड SK group शेलूकरांचा शंभू आणि इकडं सर्जासोबत पळणारे कैलासवासी नारायण जानू मस्कर यांचा महाकाल. चला बायथ्यावर चला, लक्ष द्या, मागे गाडी येते उजव्या रस्त्यात.
हा चांदपच्या पंकज ड्रायव्हर चला आपण शंभूच्या गाडीवर चला. शेलूवाल्यांच्या रवी शेट मसने शेलू आपले हार्दिक स्वागत आहे. लकी ग्रुप शेलू फातिमा अरमान शेख आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सुंदर असं मैदान बघा आजचा आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं टेलिकास्ट देखील आहे. MTC लाईव्हचा आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल लवकर लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या शर्यतीचा आनंद घेता येईल. कारण का जेव्हा जेव्हा उसळलेला मैदान असतो तेव्हा तेव्हा तुम्हाला MTC live स्पोर्ट्सवरती जरूर सुंदर अशा शर्यती पाहायला मिळत आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सुंदर असं टेलिकास्ट, क्वालिटी विथ क्लॅरिटी आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व शर्यतींचा आनंद घेता येईल. SK group आधी पनवेला आजच्या मैदानात जोडले श्री कानिफनाथ प्रसन्न सुरेश संदीप गोडविंद चिंद्रान कालराम शेठ गोडविंद स्वागत आहे. रेकॉर्ड केलेला आहे ना, लक्ष द्या समोर.
आणि कुमार देवास प्रवीण पाटील उसरकरांना जोर झालेले गावठी प्रसाद डोंगराचा बाडा पनवेल.
21 ते 30 पण जाऊ द्या, 21 ते 30. चला चला जाऊ द्या चला. आणि जाताना आपला जोडीदार घेऊन जा, सुट्टी मेकर घेऊन जा, ड्रायव्हर घेऊन जा, म्हणजे आपली गाडी लगेच सुटेल. सिद्धार्थ बाबुराव शेठ तोडेकर मोरबे खानाव लगातारीला.
गाडी आले बघा, गाडी बघा, उजव्या गाडी बघा.
सुंदर असं मैदान बघा आजचा आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं टेलिकास्ट देखील आहे. MTC लाईव्हचा आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल लवकर लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या शर्यतीचा आनंद घेता येईल. कारण का जेव्हा जेव्हा उसळलेला मैदान असतो तेव्हा तेव्हा तुम्हाला MTC live स्पोर्ट्सवरती जरूर सुंदर अशा शर्यती पाहायला मिळत आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सुंदर असं टेलिकास्ट, क्वालिटी विथ क्लॅरिटी आहे. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सर्व शर्यतींचा आनंद घेता येईल. धन्यवाद.
ऋतिक गोंडले मोठ्या फिगाराचा सिकंदर आणि सिकंदर जो पडणार आहे. खंडोबा प्रसन्न दर्शन परिषद खरे कुमार आदित्य विलास खरे यांचा दुश्मन विरुद्ध आई गावठी प्रसन्न कवी शिवराम टाकले कौसा रोहित राजेंद्र दक्षिण आई सोन्या रामा पाटील यांचा सुंदर आणि सुंदर जो पडणार आहे. शाहीर बलमा ग्रुप ओवल्यांचा पुष्पा. बघा पेंटिंगवाले बघा आता, बघा ते स्क्रीनवर बघा आता.
सीखो, ऐप डाउनलोड करो, स्टेप समझो और घर बैठे ही ऑनलाइन ड्राइविंग लाइसेंस बना लो.
इंस्टॉल now पे क्लिक करो और अभी सीखो ऐप डाउनलोड करो.
चुवाई प्रसन्न, चुरवा प्रसन्न, चिरवात हे घ्या. हो बघा हो.
हा खंडोबा प्रसन्न कुमार दर्शन पंडित खरे फणसीवाडा अंबरनाथ यांना हेडगर्ज गावठी प्रसन्न कैलासवासी शिवराम व टकले कौसा आई गावठी प्रसन्न कैलासी शिवराम व कौसा आणि जान्हवी शक्ती गायकवाड वळवले पनवेल.
नुरा शेठ पटेल पाठवा आपली माणसं पाठवा. नुरा शेठ, नुरा शेठ पटेल आपली माणसं पाठवा. दीपक शेठ पाटील राडे एंटरप्राइजेस, कान्हा शेठ पाटील.
आमचे शिवाजी शेठ पाटील मांगुर यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आणि बघा मैदानात सुंदर अशी गाडी पळणारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे यांचा घरचा साज यांनाच्या मैदानात जोडले खातुश्याम प्रसन्न पिसवली कल्याण. नोंदवा गाडी, नोंदवा चला.
आणि आता शरीराला गावठी प्रसन्न प्रियांश लालचंद दाखलकर अंतर्लेला जोड झाले.
हो गया.
ज्या खरवली जाई प्रसन्न विजय दिनकर गोंडली बामाली.
ऑनलाईन पेमेंट नाही का हो? ऑनलाईन पेमेंट नाहीये, कॅश घेऊन या. नुरा शेठ आपली माणसं पाठवा. आले का? नोंदवा ना गाडी. मग वाट कोणाची बघताय? हा का? आणि गावदेव प्रसन्न रुद्राजू पाटील घेसर फक्त बेलजुडी साईड डावी 2 मधला 10,000 रुपये होते, त्यांना ह्या ठिकाणी जोडला दिले. गावदेव प्रसन्न हर्षभूषण मुठे कुळगाव बदलापूर. गाडी येते मागे लक्ष द्याव. निलेश कमलाकर कडू जावळेकरांची देखील गाडी जमलेली आजच्या मैदानात. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. चिरवतवाले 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 स्टेज जावल्या. शिवाई प्रसन्न शिरोबा प्रसन्न चिरवतवाले स्टेज जावल्या. मेहरबान देखील सज्ज आजच्या मैदानामध्ये. शॉटगन ज्यानं या सीझन मध्ये घाट गाजवला अक्षरशः सर राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील. हो चला सहकार्य करा.
30 पर्यंत जाऊ द्या. 21 ते 30, 21 ते 30. चला मामा घे. आणि बघा मैदानात सुंदर अशी गाडी बोलणारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून श्री खाटूश्याम प्रसन्न बिंदाशेठ अनंत म्हात्रे यांनाच्या मैदानात जोड दिली आहे. गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे निराल धोनी सोबत चंदर आणि इकडं कैलासवासी अण्णा अप्पा अण्णा पाटील मांगरूळकरांचा सुंदर शेठ आणि पिसवलीकरांचा सोन्याबाय.
आणि सुंदर मैदानाचं शर्यत मिळले आणि पालेश्वरी माता प्रसन्न, जीवदानी माता प्रसन्न, कुमार साहिल प्रभाकर तांदळ पाले बुद्रुक पनवेल साईड डावी 2 बादा 9,000 होते. त्यांना जोड झाले स्वराज सुरज उसाटकर, निलेश कमलाकर कडू जावळे. गाडी आली पाहिजे. आणि आता आल्या शर्यतीत डावीचा धन्यवाद.
बघा मैदानात सुंदर अशी गाडी पडणारे व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावदी प्रसन्न कुमारी श्रुतिका भावेश भोईर व बंटी ज्ञानेश्वर भोईर काकडवाला आजच्या मैदानात जोडून दिली आहे. वसंत कालू भोईर व शशिकांत वसंत भोईर घोडगाव, घोडगावकरांची रायफल आणि काकडवाकरांचा रुस्तम. लक्ष द्या, समोर गाडी येते हो.
आणि आता आल्या शर्यतीत डावीचा धन्यवाद. हे निर्दोष निर्दोष आहे, पेंडे बाळे निर्दोष, निर्दोष पाटील स्टेप जावल्या.
हा, चिंचोलीवाल्यांची गाडी निघालेली, चिंचपाडवाल्यांची गाडी निघाली. जोड तुम्हाला. पलसपेवाले गाडी झोपा. माईकचं बघा काय हो. पलसपेवाले गाडी झोपा. आणि गावदी प्रसन्न कुमार विशाल कैलास पाटील उसाटणे आजच्या मैदानात जोडून दिली आहे. गावदी प्रसन्न क्रिस्ती आशे पाटील नोंदवा गाडी हो गया. ते बाबल्याचं काय रे बाबा, तुम्ही कधीपासून बैल काढून थांबले रे? जोड नाही का आला तुमचा? हा, जोड कुठे तुमचा? नाही आला का? पलसपे, अहो पलसपेवाले जाऊ द्या ना गाडी, जाऊ द्या ना. अरे भवानी प्रसन्न शील ही अन्नाच्या मैदानात जोडले कामदेव प्रसन्न सर्जा ग्रुप अंबरनाथ गाव. सुंदर अशी गाडी मध्ये राजवीर सोबत रैना आणि सर्जा सोबत मंगळा.
आणि आत्ताशिवाय गावठी प्रसन्न ख्रिस्ती अजय पाटील मुरबी पनवेल 2 बादला 9,000 जोड गावठी प्रसन्न विशाल कैलास पाटील उसाटणे.
अहो स्क्रीन बघा ना. हो बघा, हो बघा. शीलवाले या स्टीलवाले स्टेजवाले आपली व्हॉट्सअपची गाडी शीलवाले किंवा खंडोबा प्रसन्न विशाल पाटील आपण असाल तर स्टेज जावल्या. हे देखील व्हॉट्सअपची गाडी बघा. गावदेवी प्रसन्न आयन तेजस पवार कोली गोपार लक्ष बैलाचे मालक आपण स्टेज जावले. आपले प्रतिस्पर्धी गावदेवी प्रसन्न गोपालबाबा महाराज म्हात्रे जय मल्हार प्रसन्न ग्रुप चिंचपाडा कल्याण. दादा मागून दे बा मागे बघा.
बघा लाईन मध्ये ज्या लाईन मध्ये नाव घेतलं जातील, मध्ये तर नाव कोणतं घेतला जाणार नाही. जे लाईनला दोन दोन माणसं असतील त्यांचं नाव घेतलं जाईल.
आणि बघा पेंडिंगचा निकाल, पंच तिथे होते दोन्ही, तिकडे मालक पण होते. पेंडिंगचा निकाल उजवी साईड विजय. धन्यवाद.
अरे.